माजलगाव शहरातील सुखसागर प्युअर व्हेज हॉटेलमध्ये ग्राहकांच्या आरोग्याला धोका. नागरिकांनो, त्या हॉटेलमध्ये जेवत असाल तर सावधान. गेल्या अनेक दिवसापासून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेले पदार्थ खाऊ घालत जे आहे तर ग्राहकांच्या आरोग्याशी खेळण्याचा कारभार जे आहे तर सुखसागर प्युअर व्हेज हॉटेल चालकाने चालवला असून नागरिकांच्या जीवितास धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक दिवसाचा फ्रीजमध्ये स्टोअर केलेला पनीर खाऊ घालत ग्राहकांना च्या जीवितास धोका निर्माण करण्याचा कारभार होत असून अन्न भेसळ प्रशासनातील अधिकारी कर्मचारी मात्र याकडे जाणीवपूर्वक नव्हे तर अर्थपूर्ण व्यवहारातून दुर्लक्ष करत आहे. एखाद्याचा जीव गेल्यास अन्न भेसळ प्रशासनाला जाग येईल का? माजलगाव शहरात असणाऱ्या सुखसागर प्युअर व्हेज हॉटेलमध्ये जे आहे तर रासायनिक पद्धतीने भाज्या खाऊ घालत नागरिकांचे जे आहे तर आरोग्यास धोका निर्माण करण्याचा कारभार जे आहे तो हॉटेल चालकाने चालवला आहे. तर भाज्यांसाठी चव यावी व चविष्ट भाज्या हो यासाठी जे आहे तर चायनीज मीठ जे आहे तर भाज्यामध्ये मिश्रित करून त्याचा स्वाद वाढवण्याचा कारभारही या हॉटेल चालकाकडून होत आहे. तर हे चायनीज मीठ जे आहे तर मानवी शरीरासाठी व पुरुषांसाठी जे आहे तर अत्यंत घातक असून यामुळे जे आहे तर पुरुषांचे पुरुष तत्व जे आहे तर नष्ट होत जाते. एवढे भयंकर परिणाम मानवी शरीरावर होते. तसेच जे आहे तर मानवी शरीरासाठी घातक असणारे मसाले मिश्रित करून, केमिकल मिश्रित करून खाऊ घालून अ, ग्राहकांच्या जीविताशी खेळण्याचा गोरखधंदा हॉटेल चालकाने चालवला आहे.
आज सर, आपण जे सुखसागर हॉटेलमध्ये जेवणाकरिता आला होतात, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
हो.
काय जेवणामध्ये काय आढळलं, काय झालं नेमकं?
एकदम भयंकर जेवण मिळालं आहे. आम्ही फॅमिलीसोबत आज आलो होतो इथे जेवणासाठी. दुपारच्या वेळेमध्ये आम्ही दोन तीन भाज्या सांगितल्या. पूर्ण भाज्या खराब, आंबट, चवीला काहीतरी वेगळंच लागत होतं ते. मॅनेजरला बोलवून आम्ही सांगितलं, त्यांनी लगेच दुसरं देतो, हे करतो, ते करतो. पण ह्याची ह्यामुळं आरोग्याला एक धोका होण्याचं निर्माण आहे. म्हणजे मळमळ, उलटी होणं, काय होणं. आता आम्हाला आणखी प्रवास करायचा आहे. प्रवासामध्ये <clears throat> जर काय प्रॉब्लेम झाला
जिमी
तर <clears throat> फॅमिलीसोबत आहे, मुलं आहेत. या याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे हॉटेल हॉटेल चालक इतके घाण.
असं म्हणलं जातं की पनीर जवळपास दहा ते पंधरा दिवसाचं होतं.
हां, आम्ही त्याला बोललो.
काय म्हणणार त्यांचं?
आम्ही त्याला सांगितलं की एक तर जुनं आहे किंवा हे डुप्लिकेट आहे. पण एकदम भुश्यासारखं होतं फोडलं तेव्हा. त्याला म्हणजे चव आंबट पूर्ण आणि ती वडी भुसा फोडल्यासारखी हे होती.
आपलं नाव?
अरविंद ओहाळ.